आज मी जी घटना तुम्हाला सांगणार आहे ती ऐकून तुमच्या सुद्धा तळपायाची आग मस्तकाला पोहोचेल. सव्वीस वर्षांची प्रेयसी आणि पंचवीस वर्षाचा प्रियकर मागील सहा वर्षापासून एकमेकांच्या प्रेमात होते. ती डीमार्टमध्ये काम करायची तर हा हॉटेल व्यवसायात होता. इंस्टाग्रामवर ते भेटले आणि त्यानंतर प्रेमात पडले. पण सहा वर्षांच्या त्यांच्या प्रेमाचं भयंकर शेवट झाला. हो मित्रांनो, पुण्यामधील या घटनेने संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडले आहे. अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी त्या तरुणीचा वाढदिवस होता आणि तिचाच वाढदिवस साजरा करण्यासाठी तिचा बॉयफ्रेंड म्हणजेच हा तरुण तिला पुण्यातील वाकडमधील एका लॉजमध्ये घेऊन गेला होता. लॉजमध्ये त्या दोघांनी वाढदिवस साजरा केला आणि वाढदिवस साजरा करून झाल्यावर फक्त काही वेळानंतर त्या दोघांमध्ये अशी घटना घडली जी ऐकून तुम्हाला सुद्धा खूप जास्त धक्का बसेल. लॉजमधील रूममध्ये असताना त्या दोघांमध्ये गप्पा सुरू झाल्या आणि त्याचवेळी त्या मुलीचा बॉयफ्रेंड तिच्याकडून तिच्या फोनचा पासवर्ड मागायला लागला. पण खूपदा मागून सुद्धा मुलीने पासवर्ड देण्यास नकार दिला. शेवटी बॉयफ्रेंडने तिच्यावर दबाव टाकून कसाबसा तिचा पासवर्ड तिच्याकडून काढूनच घेतला. पासवर्ड टाकल्यानंतर जेव्हा त्या मुलाने त्या फोनमधील गॅलरी ओपन केली तेव्हा तिच्याच गर्लफ्रेंडच्या फोनमधील फोटोज बघून त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. कोणत्याही पुरुषाला आपल्याच प्रेयसीच्या फोनमध्ये असे फोटोज बघितल्यानंतर त्याचं राग अनावर होणं खरंच अशक्य गोष्ट आहे. माणसाला राग असावा, पण तो किती प्रमाणात असावा याचंही भान असावं. कारण की या मुलाने ते फोटोज बघितल्यानंतर जे काही केलं ते बघून तुमचा सुद्धा थरकाप उडेल. कारण की त्याने काही मिनिटांआधीच ज्या चाकूने आपल्या गर्लफ्रेंडच्या वाढदिवसाचा केक कापला होता त्याच चाकूने चक्क तिच्याच गर्लफ्रेंडचा गळा चिरून फाडला. आता मी तुम्हाला सांगतोय की त्याने नेमके असे कोणते फोटोज आपल्या गर्लफ्रेंडचे बघितले होते की ज्यामुळे काहीही विचार न करता त्याने सरळ काही क्षणातच आपल्या प्रेयसीचा गळा चिरून हत्या केली. त्या मोबाईलमध्ये चक्क त्या मुलीचे एका पुरुषासोबत नग्न फोटोज होते. त्या फोटोजमध्ये ती मुलगी अगदी निर्वस्त्र एका पुरुषासोबत त्या फोटोजमध्ये दिसत होती आणि हेच बघून तिच्या प्रियकराचा म्हणजे तिच्या बॉयफ्रेंडचा राग अनावर झाला आणि त्याने सरळ तिचा गळा चिरून टाकला.
मित्रांनो, अशी घटना कोणत्याही पुरुषासोबत झाल्यानंतर त्याला राग येणं ही एक सामान्य गोष्ट आहे, पण राग एवढा की समोरच्याचा जीवच घ्यावा हे कोणत्याही रीतीने योग्य नाहीये. ते दोघं इंस्टाग्रामवर भेटले होते. त्यानंतर जवळजवळ सहा वर्ष त्यांचं प्रेम प्रकरण चाललं आणि त्याच प्रेमाचा शेवट एवढा भयंकर रीतीने झाला. पुण्याला लागून असलेल्या पिंपरी चिंचवडमध्ये ही घटना घडली होती. अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारच्या सुमारास ही घटना घडली. मेरी मल्लेश तेलुगू, फक्त सव्वीस वर्षीय असे या तरुणीचे नाव आहे, तर दिलावर सिंग वय फक्त पंचवीस वर्ष असे या आरोपीचे नाव आहे, म्हणजेच तिच्या बॉयफ्रेंडचे नाव आहे. दुसऱ्या पुरुषासोबत नको त्या अवस्थेत असलेले फोटो बघून दिलावर सिंग भडकला आणि त्याने केक कापलेल्या चाकूनेच मेरीवर वार केले. सोबत आणलेल्या लोखंडी पानानेही त्याने तिला जखमी केले. मेरीची हत्या केल्यानंतर दिलावर स्वतःच पोलीस ठाण्यात गेला. तिथे त्याने सर्व कबुली दिली. गर्लफ्रेंडचा खून केल्याचे पोलिसांना जेव्हा कळले त्यानंतर पोलिसांनी पिंपरी चिंचवड पोलिसांना याची माहिती दिली. त्यानंतर वाकड पोलीसही त्या लॉजवर गेले. तिथे मेरीचा खोलीमध्ये रक्तांच्या थारोळ्यात मृतदेह पडलेला सापडला. मृतदेह पोस्टमॉर्टम रिपोर्टसाठी पाठवण्यात आला. त्यानंतर पोलिसांनी दिलावरला ताब्यात घेत पुढील तपास सुरू केला. दहा ऑक्टोबरला मेरीचा वाढदिवस होता, पण त्या दिवशी न जमल्यामुळे तिच्या बॉयफ्रेंडनी तिचा अकरा ऑक्टोबरच्या दिवशी केक कापून वाढदिवस साजरा करण्यासाठी तिला लॉजवर बोलवले होते. पण तोच वाढदिवसाच्या दिवसानंतरचा दुसरा दिवस मेरीच्या जीवनातील अंतिम दिवस ठरला. या केसबद्दलच्या आणखीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी बेल आयकन दाबून घ्या आणि अशाच लेटेस्ट थ्रिलिंग क्राईम स्टोरीजसाठी
आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. काळजी घ्या आणि बघत रहा डार्क माइंड्स.